Happy birthday ਤੇ ਹਾਏ ਨੀ ਤੈਨੂੰ ਹੈਪੀ ਬਰਥਡੇ ਨੀ, ਹਾਏ ਨੀ ਤੇਰੇ ਹੈਪੀ ਬਰਥਡੇ ਤੇ, ਹਾਏ ਨੀ ਤੈਨੂੰ।
You happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
जिंदगी की हर डगर पर जीत हो तेरी, ये दुआ मेरी। पास भी आने न पाए कोई गम तेरे, कामयाबी यूं ही चूमे ये कदम तेरे। खुशियों के सावन को ये दिन लाता है, साल में सिर्फ एक ही बार दिन ये आता है। आया जन्मदिन तेरा ये मन आज का।
Happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy.
गावात गल्ली बोळात बोलतोय बच्चा बच्चा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे भाऊ तुला वाढदिवसाच्या हार्दिक.
आपण किती जरी प्रयत्न केले ना तरी कुणाचाही स्वभाव बदलू शकत नाही, कारण की कांदा किती जरी प्रेमाने कापला ना तरी तो डोळ्यातनं अश्रू देतोच.
चांगलं बोला किंवा वाईट बोला, जे बोलायचंय ते तोंडावर बोला, कारण पाठीमागून कुत्रे भुंकतात, वाघ नाही.
मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिकून घ्या, कारण जेव्हा गरीबाचं चांगलं व्हायला लागतं ना तेव्हा लोक तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलतात.
तुमची चप्पल बापाला यायला लागली आणि तुम्ही एकदा बापाच्या खांद्याला आलात ना, मग बाप तुम्हाला रागवत नाही, तुम्हाला ओरडत नाही, तो फार काही बोलत नाही, कारण बापाला माहित असतंय पोरगा आता खांद्याला आलाय, आता बोलून उपयोग नाही. पण बापाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, हॉस्टेलला राहताय, बापाला वाटत असतंय की पोरगा आता इंजिनिअरिंग पास आउट होईल, आता कुठेतरी नोकरीला लागेल, माझा भार थोडासा थोडासा हलका होईल.
मुलांना अभ्यास करा. पालकांनी सुद्धा मुलांना अभ्यास करा म्हणण्यापेक्षा आधी अभ्यास का करायचा आहे ते एकदा सांगा.
एखादी झोपडपट्टी त्यांना दाखवा, त्या झोपडपट्टीतलं जगणं त्यांना अनुभवू द्या. चार घरं मागून आणल्याशिवाय सायंकाळचं पोट भरता येत नाही अशी कैक माणसं जनावरांचं जिना जगतायत हे आमच्या पोरांना एकदा दाखवा. आणि उंच उंच महाल सुद्धा त्यांना नेऊन दाखवा. त्यांना सांगा ह्या झोपडपट्टीत आहे उघडा नगडा अनवाणी भीक मागत जगतोय, कारण हा अडाणी आहे, शिकला नाही आणि हा महालात राहतोय. याचं कारण भारतातलं शिक्षण पूर्ण करून परदेशातलं शिक्षण घेऊन तो इथं आलाय. हा थाट, ही श्रीमंती ही स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर मिळवता येते हे सांगा. तुला कुठलं जगणं स्वीकारायचं आहे, ते झोपडपट्टीतलं का महालातलं? मग ठरवेल तो त्याला काय करायचं, काय म्हणून त्याला जगायचं आहे.
जित्यापणी करा, मेल्यानंतर त्यांच्या समाधीवर फुलं वाहण्यात सुद्धा काही अर्थ उरत नाही. अरे आई तर तेव्हाही रडली होती जेव्हा पोरानं पहिल्यांदा पोटामध्ये लाथ मारली होती, आणि आई तर आजही रडते जेव्हा तिच्या पोटच्या पोरगा तिला साधं जेवणासाठी विचारत नाही. अरे जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जीवा जीवा, काही अर्थ आहे का? आणि मदत करायची असेल, सेवा करायची असेल आई वडिलांची तर जित्यापणी करा, मेल्यानंतर त्यांच्या समाधीवर फुलं वाहण्यात सुद्धा काही अर्थ उरत नाही.
तेरी हर नज़्म तेरा हर गीत है याद मुझे, जब तक सांस चलेगी ना भूलूंगी मैं तो तुझे.
माळ्याच्या मळ्यात मैना नासुक एकली, जाईच्या फुलाची न बाई काचोळी रुपली, चंद्रमाळून मोकळ्या केस.
ग्रेट भावाचा बर्थडे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट. भावाचा बर्थडे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट. भावाचा बर्थडे हाय आपल्या, सेलिब्रेशन होणार एकदम ग्रेट.
काही असू दे, पण बहिणीच्या काळजाचा तुकडा असतो.
देवा, लोक चुकीचं असून सुद्धा बरोबर सिद्ध झाली. थोडी चालाकी आम्हालाही शिकव. बरोबर असून सुद्धा चुकीचं सिद्ध झालं. देवा.
ए, कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. येत नव्हतं.
आपला ग्रुप हाय भारी, आपले यार ही भारी, कोणी कितीही करू दे गाडी, आपल्यात होणार नाही गद्दारी.
जो माणूस आज संघर्ष करतोय ना, किंवा जो माणूस आज काहीच नाही, त्याची चेष्टा करताना, त्याची मस्करी करताना थोडस विचार करून करायचं. हा काळ, ही वेळ इतकी ताकदवान आहे ना सर, ही कोळशाचा हिरा आणि हिऱ्याचा कोळसा कधी करल ना हे.
तुम्हाला किती पण जीव लावा तर तुम्ही काय सुधारणार नाही. तुमचं कसं आहे, एका माळीचे मणी ववाय नाही कोणी.
झाली नजर काळूबाई घेवा पदर.
शब्द आहे आपला, एक दिवस असा पण आणणार, ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवण्यासाठी आमची ओळख सांगावी लागणार. शब्द आहे आपला, एक दिवस असा पण आणणार, ज्यांना आमची किंमत नाही ना त्यांना त्यांची किंमत वाढवण्यासाठी आमची ओळख सांगावी लागणार.
शेठ, नाव खराब केल्याने नाव संपत नसता.
ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
वेळ माणसाची बदलते, एवढं वेळ माणसाची बदलते एवढं लक्षात ठेवा. वेळ वाईटच असते रे, वेळ वाईट असते म्हणून तर वेळेची किंमत आहे ना. वेळ चांगली असते तर कोणी किंमत केली असती तुला. वाईट वेळ ही माणसाला खूप काही शिकवून जाते. वाईट वेळ ही माणसाला जीवनाचा खरा अर्थ शिकवून जाते. जीवन इतकं सोपं नसतं भावा, मला माहिती आहे. जे काय आहे ते काय भोगतोयस, लवकरच व्यवस्थित होईल सगळं.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर.
जिवंतपणी किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा तोच पक्षी मरतो ना, तेव्हा ह्याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त एक काम करा, वेट, वाट पहा, वेळ नक्की तुमची. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय त्यांना तुमच्या दुप्पट त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या सृष्टीचा नियम आहे. त्याचं काय जे पेरल ते उगवल्याशिवाय.
किती आले नि गेले, ओ, छातीची ढाल केली, लेखणी धारदार.